नैसर्गिकरित्या घरी तयार केलेल्या या क्रीमच्या वापरामुळे तुमच्या कपाळावरील, गालावरील सगळे बारीक पिंपल्स, पुटकुळ्या निघून जातील. तुमचा चेहरा पूर्ण प्लेन होईल आणि गुलाबाच्या फुलासारखा गुलाबी दिसायला लागेल. आता आपल्याला बघायचं आहे की ही क्रीम आपण कशी तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल. कोणत्याही कंपनीचा ॲलोवेरा जेल तुम्ही इथे घेऊ शकता, म्हणजेच कोरफडचा गर. कोरफडमध्ये मुळातच व्हिटॅमिन ई असतं आणि ते आपल्या त्वचेला तसेच आपल्या केसांना खूप फायदा करतं. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे खोबरेल तेल, जे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. म्हणजेच तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल की आपला उपाय हा खूप काही खर्चिक नाही आहे. नॉर्मल 10 ते 12 रुपयामध्ये आपला हा नैसर्गिक उपाय होतो, परंतु याने मिळणारा जो ग्लो आहे तो 300च्या फेशियललाही मागे टाकेल. आता या दोन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण एकत्रित फेटून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनटं सतत हे मिश्रण आपल्याला फेटत राहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हा उपाय कधी करायचा, तर रात्रीच्या वेळी जर तुम्ही हा उपाय केला तर बेस्टच आहे, कारण रात्री आपण कुठेही बाहेर जात नाही, आरामच करतो आणि जर हा उपाय केला उन्हात गेला तर त्याचा काही फायदा होणारच नाही. म्हणून रात्रीच्या वेळेस तुम्ही ही क्रीम लावू शकता. अगदी 3 दिवसाच्या आतच तुम्हाला याचा फरक जाणवायला लागेल. चेहऱ्यावरचे पिंपल्स हळूहळू कमी व्हायला लागतील, चेहरा प्लेन दिसेल आणि चेहऱ्यावरचा काळेपणा तर पूर्णपणे निघूनच जाईल. आता एका डायरेक्शनमध्ये या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की हळूहळू क्रीमच्या फॉर्ममध्ये आपलं मिश्रण जे आहे ते तयार व्हायला लागलं आहे. तसेच काही व्यक्तींची मान काळी पडलेली असते, तसेच हाताच्या कोपराचा जो भाग आहे तोही काळा पडलेला असतो. तर अशा ठिकाणी तुम्ही ही क्रीम लावली तरीही त्याचा तुम्हाला फायदा होणारच आहे. या क्रीममध्ये आपण तिसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ॲड करणार आहोत आणि ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आपली क्रीम जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की एवढी घट्ट क्रीम या दोन वस्तू वापरून आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. आता ती तिसरी वस्तू टाकण्याची वेळ झालेली आहे, ती म्हणजे गुलाबजल. आता बरेच जण कमेंटमध्ये मला विचारतील की गुलाबजल नसेल तर चालेल का? गुलाबजल यासाठी आपण इथे वापरतोय की तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स जे आहेत ते गुलाबजलमुळे मुळापासून नष्ट होतात आणि तुमच्या चेहऱ्याला गुलाबासारखा ताजा टवटवीतपणा प्राप्त होतो. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की गुलाबजलचा वापर तुम्ही अवश्य करा. आता या तिन्ही वस्तू व्यवस्थित एकत्रित करून आपली क्रीम तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. मस्त झोपण्यापूर्वी तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि व्हिडिओमध्ये मी दाखवले त्याप्रमाणे चेहऱ्याला सर्क्युलर पद्धतीने असं मसाज द्या. व्यवस्थित 2 ते 3 मिनटं चेहरा मसाज करा, स्वतःसाठी वेळ द्या, म्हणजे तुमचा चेहराही चमकायला लागेल आणि चेहरा चमकायला लागला म्हणजे आपल्या आत्मविश्वासामध्ये 100% वाढ होतेच. आता या पद्धतीने आपल्याला ही जी क्रीम आहे ती लावून घ्यायची आहे. तुम्हाला 2 ते 3 दिवसाच्या आतच फरक पडेल आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला की नाही. आपले व्हिडिओ हे असेच सोपे सोपे असतात घरगुती नैसर्गिक उपायाचे. असेच व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.